हॅलो मित्रांनो, आज माझ्या बरोबर यश. तर यशच्या करामती बघूया थोड्या. बाबू, तुला काय काय येतं? येतं होय सगळं? तर बक्कीचा आवाज काढून दाखव. अरे वा. आणि बुबीचा, बुबी बुबी बुबीचा आवाज उयू. कसं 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 मला आवाज नाही आला. परत परत. क्रिकेटमध्ये क्रिकेटमध्ये फोर गेलो, अंपायर कसा करतो? अंपायर कसं करतो? सिक्सर. हा तसा सिक्सर. आणि आउट कसा असतो? हा आउट. गाणं म्हणून दाखव एक गाणं. मित्रांनो, आज आपल्या घरी असा व्यक्ती येणार आहे ज्याने तब्बल पाच हजार किलोमीटर सायकलवर प्रवास केला. केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपतीनाथ म्हणजे नेपाळला जाऊन आलाय, ते पण सायकलवरती.
कमाल आहे त्याची.
कमाल आहे का नाही?
कमाल आहे.
जवळपास पाच हजार किलोमीटर आहे. इथं एक किलोमीटर जायचं म्हणलं की आपलं ही काय वर्ग म्हणतोय गाडी पाहिजे, सायकल नाही बाबा.
हा नाही.
पायी तर चालायचीच भानगड नाही आणि सायकल तर नकोच, गाडी पाहिजे.
हम्म.
आणि त्याने
तो सायकलीवर जाऊन आला.
आणि त्याने किती हजार, पाच हजार किलोमीटर जवळपास सायकलवर जाऊन आला.
हा.
चला.
मी तर म्हणते गणपतीचा पेढा नको हो वेडा करू नको बाबा. तू काय.
हॅलो मित्रांनो, आपला भाऊ विलास म्हणजे भीमा वाघचौरे तो चारधामची यात्रा कंप्लीट करून आलेला आहे. पाच हजार सहाशे किलोमीटर सायकलवरती जाऊन आलेला आहे.
नमस्कार. यशस्वीरित्या संपूर्ण चारधाम बरोबर नेपाळ, पशुपतीनाथ, काठमांडू आणि लुंबिनी, जे भगवान गौतम बुद्धाचं जन्मगाव आहे. अनेक लोकांना भगवान गौतम बुद्ध माहिती आहेत, पण त्यांचं जन्मगाव लुंबिनी हे नेपाळमध्ये हे माहिती नाही.
कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे त्याची.
या सफरमध्ये यशस्वीरित्या प्रवास करून पाच हजार चारशे किलोमीटरमध्ये श्री प्रभू राम जन्मभूमी अयोध्या, त्यामध्ये गोरखपूर असेल किंवा बारा ज्योतिर्लिंगांपैकी असणारं ओंकारेश्वर असेल, उज्जैन महाकाल असेल, केदारनाथ असेल, हे देवांचं देखील दर्शन घेण्याचा योग मला या सफरमध्ये आला.
मित्रांनो, या भीमाच्या सायकल प्रवासामधील एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस तो एवढा प्रवास करून केदारनाथला पोचतो त्यावेळेसचा जो व्हिडिओ त्याने टाकलेला आहे ते पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येतं मित्रांनो.
तू दूर न होना शंभू, मैं किसी और का होना पाऊंगा.
आणि तुम्हाला देखील त्याचा पूर्ण प्रवास वगैरे पाहायचा असेल तर त्याच्या यूट्यूब चॅनल किंवा इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकता. विलास स्नेक सिम्पली असं टाका.
देवडे कुटुंबियांनी मी यशस्वीरित्या जो चार धाम आणि त्याचबरोबर पशुपतीनाथ नेपाळ हा संपूर्ण प्रवास पाच हजार सहाशे किलोमीटरचा पूर्ण करून आल्यानंतर किंवा आल्याबद्दलचा त्यांनी एक छोटासा सत्कार या कुटुंबाने ठेवला होता. संपूर्ण कुटुंब हे सदैव असंच हसत खेळत आनंदी राहो, मी केदारचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी या ठिकाणी मला जो मान सन्मान दिला तो देखील त्या कुटुंबाबद्दल मी आदर व्यक्त करतो.
भीमा भाऊनी वेळात वेळ काढून जो आमच्या आमंत्रणाचा स्वीकार करून इथं आला त्याबद्दल त्याचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो, माझा फोटो काढा. ओ काका, तुम्हाला पण भेटून मला भारी वाटलं हो.